अवकारिका नावाचा सिनेमा आहे, तर आपण त्या ट्रेलरला आता रिॲक्ट करणार आहोत.
हा ट्रेलर खूपच इमॅच्युअर वाटला.
कलाकार वेल नोन नाहीयेत, म्हणजे सगळे नवीन चेहरे आहेत.
virat madake हे अभिनेते आहेत. त्यांना केसरीसाठी पदार्पणासाठी फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला होता 2021ला.
विषय चांगला आहे, सामाजिक विषय आपल्याकडे घेतले जातात, पण सामाजिक विषय आपल्याकडे प्रेमाच्या अँगलने घेतले जातात. मुलगा एका जातीचा असतो, मुलगी एका जातीची असते आणि मग त्यांचं ते प्रेम कसं होतं, मग घरच्यांचा समाजाचा विरोध कसा होतो.
मला विराज मडके खूप आवडते.
असं वाटतं की अशाच एका विषयावर एक सिनेमा आला होता आणि त्याला खूप डोक्यावर घेतला होता. तो सिनेमा प्रोपोगंडावाला सिनेमा होता.
कॅमेरा वर्क मजबूत होतं, परफॉर्मन्स लेवल एका वेगळ्या लेवलची होती, त्यामुळे ते क्रिटिकली अक्लेम्ड.
सॉरी, मला तो अतिशय वाह्यात आणि इमॅच्युअर वाटला. किती लोक तो आरशात स्वतःचं प्रतिबिंब बघायला येतील समाजाची.
मला नाही वाटत पब्लिक जाईल ह्या फिल्मला, थिएटरमध्ये जाऊन बघतील.
पण मला तर वाटतं की ते पब्लिक जाईल.